पर्याय काय करू शकतो? काकाच्या हातात द्या हे झाड.
वरपगाव आणि परिसरामध्ये झालेल्या प्रचंड मोठ्या पावसानं आपण बघतो मागं जे आपल्याला दिसतंय हा काही तलाव नाहीये किंवा कुठलं एक सा साठवलेलं पाणी नाहीये, तर हे शेती आहे. ज्या ठिकाणी सोयाबीन पेरलेलं होतं, मात्र आज या शेतीला एखाद्या तलावाचं रूप आलेलं आहे. खरं तर हे सगळे पंचनामे तात्काळ होणं गरजेचं आहे, परंतु शासकीय यंत्रणा लगेच पोहोचेल अशी स्थिती सध्या दिसत नाही. आपण माझ्या मागं बघू शकता, दोन्ही या परिसरातली शेती जी आहे ती पूर्णपणे पाण्याखाली आलेली आहे. या ठिकाणी जवळजवळ कमरेहून अधिक जास्त पाणी आहे, ज्या ठिकाणी सोयाबीन खाली आपल्याला दिसत नाहीये. शेतकरी प्रयत्नात आहेत, काही वाचवता येतं का, पण काही वाचवण्यासारखी स्थिती नाहीये. संपूर्ण आपण बघू शकता पाण्याचा प्रचंड मोठा साठा या ठिकाणी दिसतोय आणि गेली दोन दिवस अविरतपणे पाऊस सुरू आहे. पुढेही आणखी सांगता येत नाही, पुढेही किती दिवस आणखी पाऊस चालेल हे सा अंदाज घेता येत नाही. एकूणच शेतकरी या ठिकाणी अतिशय चिंतातूर आहेत. या ठिकाणी बरेच शेतकरी, काय सांगाल आता हे शेतीत सोयाबीन या ठिकाणी होतं?
हा, सोयाबीन होतं.
अच्छा, बरं, काढण्यासाठी आलेलं असेल आता सध्या?
काढ आज काढण्याच्या परिस्थितीत होते.
काढण्या काढण्याच्या परिस्थितीत सोयाबीन काढण्याच्या परिस्थितीत आलेले होते, मात्र कारण सुरुवातीला जूनच्या सुरुवातीला यावर्षी काही शेतकऱ्यांनी पेरणी केली होती, त्यामध्ये हे सोयाबीन या ठिकाणी काढणीला आलेली सोयाबीन आपण बघू शकतोय. मागे काही शेतकरी आपण बघा पाण्यामध्ये, परंतु त्यांच्या काही हाती लागण्याचं चिन्ह दिसत नाहीये, परंतु एखादा मोड कुठं असतंय भेटतंय का या प्रयत्नात आहेत. सांगायचं तात्पर्य हे की ज्यावेळी ही पेरणी केली होती शेतकऱ्यांनी, अगदी संपूर्ण या परिसरातील शेतकऱ्यांचे हे झालेत, जेव्हा पेरणी केली होती तेव्हा अपेक्षा होती की यावर काहीतरी आपला भविष्यातील उदरनिर्वाह होईल आणि आपल्याला काहीतरी हाती लागेल, मात्र आज ते स्वप्न पूर्णपणे भंगलेलं आहे. पूर्णपणे काहीच आता शेतकऱ्याच्या हाती लागण्यासारखी स्थिती नाहीये. अनेक ठिकाणचं सोयाबीन हे पाण्यात आहे, इतरही पिकं जी काय आहेत ती पाण्यात आहे सध्या. एकूणच या भागातील पूर परिस्थितीमुळे आणि सततच्या पावसामुळे शेतीनं एक भयंकर रूप धारण केलेलं आहे. आपण पाहू शकतोय गुडघ्याहून अधिक पाण्यामध्ये हे शेतकरी एखादं कुठं मोड राहतोय का, आपल्याला हाती लागतोय का या शोधात आहेत. पलीकडल्या बाजूला आपण बघू शकता ही परिस्थिती आहे या भागातली पाण्यानं झालेली. कुठंतरी काही शोधून काही जे काही आपण बघू शकता या ठिकाणी शेतकरी, परंतु हे सगळं प्रॉब्लेम असा झालेला आहे, पाण्यात भिजल्यामुळे या सगळ्या शेंगा उगवलेल्या आहेत. हा काढून बी त्याचा फार उपयोग होईल असं काही या ठिकाणी दिसत नाहीये. फक्त ही एक आशा आहे की आपल्या हाती लागतंय का. मात्र या परिसरामध्ये एकूण पडलेल्या पावसामुळे आपण बघू शकता हे एक एखाद्या तलावापेक्षाही भयंकर स्थिती या भागातली झालेली आहे. आपण बघू शकता इकडेही अशाच भागात खटकळ नदी जी आहे, केजच्या शिवारामध्ये खटकळ नदी जी आहे, या खटकळ नदीच्या कडेचे हे भाग आहेत आणि या ठिकाणी आता ही सोयाबीन काढणीला आलेली होती, मात्र आपण बघू शकता ही पाण्यात आहे सध्या. आता ही काढताही येत नाही आणि काढताना ज्या शेंगा पाण्यात गेलेल्या आहेत त्या उगवायला सुरुवात झालेली आहे, त्याला मोड आलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये ते हाती लागणं आता शक्य नाही आहे. एकूणच शेतकरी आपण बघू शकतोय काही शोध घेत आहेत की आपल्याला याच्यावर काही पर्याय शोध काढता येईल का, परंतु अशी स्थिती सध्या तरी या भागात कुठेही आपल्याला दिसत नाही आहे. एकूणच शेती पूर्णपणे पाण्यात गेलेली आहे, त्यामुळं शेतकरी आता चिंताग्रस्त झालेला आहे. आपण पाहू शकतो जी काही शेतकरी या पाण्यातलं सोयाबीन काढण्याचा प्रयत्न करतायत. आपण मी आत्ता बघितलं तर हे सोयाबीन जे आहे हे कोणत्याही परिस्थितीमध्ये आता हाती लागण्याच्या अवस्थेत नाही. आपण बघू शकता सडलेलं आहे आणि खूप दुर्गंधी याची सुटलेली आहे. ह्याचा काहीच उपयोग म्हणजे होईल असं वाटत नाही, पण एक आशा आहे फक्त, म्हणून हे बाहेर कसं तरी मजूर लावून शेतकरी काढण्याचा प्रयत्न करतायत. मात्र आपण जवळून बघू शकता हे सगळं सडलेलं आहे, या ज्या शेंगा आहेत आणि जवळसुद्धा आपण बघितलं तर खूप दुर्गंध येतो या शेंगाचा. एकूणच पाण्यामध्ये राहिल्यामुळं आता ते हाती लागण्याचा कुठलाच प्रश्न नाही आहे या ठिकाणी. आपण पाहू शकतो या परिसरातली एकूणच सगळी शेती, खरं तर ही शेती प्लेन शेती अगोदर आपल्याला दिसत होती, मात्र पावसामुळं आणि साठलेल्या पाण्यामुळं म्हणा किंवा नदीचं पाणी जे कडेचं आहे या ठिकाणी पसरल्यामुळं ह्या प्रकारे शेतीचे हे आपल्याला परिस्थिती दिसते. एकूणच या ठिकाणी आपण बघू शकता यामध्ये जे सोयाबीन आहे, जवळून जर बघितलं आपण तर हे सोयाबीनचं पीक आहे या पाण्यामध्ये, परंतु ते आता हाती लागत नाही कारण त्या शेंगा आता सडलेल्या आहेत, त्या काढल्याही तरी त्याच्यातून काही पीक हाती लागण्याची शक्यता आता जवळजवळ नसल्यास जमा आहे. पाण्याचं आपण बघू शकता प्रमाण इतकं मोठं आहे की या काही ठिकाणी अगदी मांड्याच्या वर पाणी आपल्याला या ठिकाणी असल्याचं दिसतं. या ठिकाणी
काय वाल्मिक, उद्या उद्या मोर्चात मोर्चात बोलवत.
या ठिकाणी शेतकरी चिंताग्रस्त आहे, कारण या भागातली पिकं पूर्णपणे हातातून गेलेली आहेत. तर या ठिकाणी काही शेतकरी त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. काय सांगाल, या भागामध्ये जवळजवळ शेतीमध्ये पाणी साठल्यामुळं पिकं पाण्याच्या खाली आहेत, अशा परिस्थितीमध्ये या भागातल्या शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे?
आमचं असं म्हणणं आहे की बाबा आता कशाला धरून रडावा, क- किती मोठा टाहू फोडावा हे आता झालंय. पावसानं पूर्ण आमचे पीक पीक आहे ते पूर्ण पाण्याखाली गेलेले आहेत. आता काढणीला आलेलं होतं पीक पूर्ण पाण्याखाली गेलेले आहेत. आणि शासनानं काही ह्याचं धोरण फक्त बोटचेपी धोरण आहे, काय पाहायना गेलेत, काय अं, पंचनामा होत नाही आहेत, व्यवस्थित पंचनामा होत नाही आहे. पुन्हा तसंच ॲप चालत नाही आहे, तुमचं क्रॉप इन्शुरन्सचं ॲप चालत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रधानमंत्री फसल विमाचे जे फोन नंबर आहेत चौदा चारशे सत्तेचाळीस ह्या फोनवर पण अं, ते उत्तर देत नाहीत व्यवस्थित किंवा आमची माहिती लिहून घेत नाहीत. आम्ही शेतकऱ्यांनी करावं काय हेच कळणार असं झालेलं आहे.
एकूणच आपण बघू शकता, शासनानं जी काही कळवलंय मात्र ती यंत्रणा काम करत नसल्याच्या शेतकऱ्यांच्या तक्रारीत त्यावर शासनानं खरं तर लक्ष दिलं पाहिजे. ज्या शेतकऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत मात्र त्या जर ज्या ॲपद्वारे हे सगळं सांगितलं तेच जर चालत नसतील तर ऐनवेळचे पंचनामे किंवा नुकसान कशी नोंद होईल याचा असं शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. तर एकूण या भागातली परिस्थिती पुराच्या पाण्यामुळं, सततच्या पावसामुळं आणि शेतीत पाणी साठल्यामुळं खूप गंभीर झाल्याचं आपल्याला दिसतंय.
काय.